आता माझ्याबरोबर Devmanus या मालिकेमधल्या गोपाळची बायको म्हणजेच अभिनेत्री Sonam Mhaswekar आहे आणि प्रोमो बाबा खूपच हिट होतोय, खूप व्हायरल होतोय. स्वागत राजश्री मराठीमध्ये. सोनम, कशी?
मी मस्त आहे.
काय सुरू आहे? जमलंय का साताऱ्याशी? रुळली आहेस का साताऱ्यामध्ये?
अ, आत्ता रुळतीये. म्हणजे जेव्हा लुक टेस्ट आणि सगळं होतं, वर्कशॉप्स आणि हे, तेव्हा अजिबात एक आठवडा मला ते रुळायला वेळ गेला, बरंच नव्हतं एक आठवडा आणि तरी सगळं सुरू होतं, पण मजा येत होती. आता शिफ्ट झाले आणि आता रुळते, छान वाटतंय खूप. <laughs>
क्या बात! पण मालिकेचं शूटिंग चालू आहे, एक बारा पंधरा दिवस झाले तुम्ही शूट करताय आणि Devmanus या मालिकेचे पहिले दोन्ही सीझन म्हणजे खूपच गाजले होते, राईट? अशा मालिकेचा पार्ट व्हायला आपल्याला मिळतंय, ही किती ब्लेस्ड फिलिंग समजतेस तू स्वतःसाठी कलाकार म्हणून?
मी खूप जास्त ब्लेस्ड आणि ग्रेटफुल आहे अ, या कॅरेक्टरसाठी आणि या मालिकेत काम मिळालं यामुळे, कारण खूप हिट आहे. म्हणजे मला अ, लोक मेसेज करतात की जे सिरियलसुद्धा बघत नाहीत कुठलीच, तेही मेसेज करून सांगतात की आम्ही कुठलीच मालिका बघत नाही, पण आम्ही Devmanus बघतो. सो त्याचा पार्ट व्हायला मिळणं आणि अक्षरशः डोक्यावर घेतलं आहे महाराष्ट्राच्या लोकांनी या मालिकेला, आणि त्यात गोपाळची म्हणजे देवमाणसाची बायको म्हणून येणं, तर हे कॅरेक्टर आणि ही मालिका आणि चॅनल झी, तर प्रचंड ग्रेटफुल आहे मी.
क्या बात! पण सुरुवात नेमकी कधी झाली होती तुझ्यासाठी Devmanus या मालिकेची? कारण आ- आधी या आधीच्या दोन सीझनमध्ये दर दोन महिन्यांनी वेगळे कॅरेक्टर्स आम्ही बघितले मालिकेमध्ये आणि आत्ता ऑल टुगेदर एक वेगळं कुटुंब येते, राईट? तुम्ही सगळे नव्याने प्रेक्षकांसमोर येतात. सो तुझ्यासाठी कधी सुरुवात झाली?
अ, माझ्याकडून ऑडिशन मागवलं गेलं एक एप्रिल एंडला आणि अ, सांगितलं की असं असं कॅरेक्टर आहे. अ, तर मी एक दोन वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने माझ्याच अ, डोक्याने ऑडिशन करून पाठवलं होतं. अ, कदाचित ते त्यांना आवडलं आणि मग त्यांनी मला म- अ, विचारलं की येशील का तू साताऱ्याला आणि एक लुक टेस्ट आणि प्लस ऑडिशन पण आहे, तर आपण करूयात. तर मग मी आले, लुक टेस्ट झाल्या, खूप वेगवेगळे चेंजेस दिले आणि मग दोन्ही म्हणजे ड्रेसवर साडीवर ऑडिशन पण झाली आणि मग झालं सिलेक्शन. <laughs>
वाव, पण कसं आहे कॅरेक्टर नेमकं कसं आहे?
लाली कॅरेक्टर.
लाली, वा, नावच एक नंबर आहे.
<laughs> येस, मला वाचून पण ऑडिशन स्क्रिप्टवर लाली वाचून पण असं झालं होतं की हां बरं. <laughs> तर लाली हे कॅरेक्टर असं नावाप्रमाणेच आहे, चंट असं वाटतं मला ते. पण सुरुवातीला आता तिचं लग्न लहानपणीच त्याच्याशी ठरलेलं आहे, त्या गोपाळ नावाच्या व्यक्तीशी, त्याच्यामुळे ती लहानपणापासून त्याला नवरा मानते आणि आता तो गावात परत आलाय जो गायब झाला होता. सो आता जो जेव्हा तो आलाय तेव्हा ती त्याला नवराच म्हणतीये. सो ती त्याच्यावर प्रेम करते, त्याला अ, नवरा म्हणून ट्रीट करते. सो आता ती शांत आहे, अ, त्याच्यावर प्रेम करते, त्याची काळजी घेते आणि त्याने थोडं बोलावं, प्रेम करावं अशी अपेक्षा करते. पण let see, तो काही त्यासाठी आलेलाच नाही आहे <laughs> रिटर्न. सो तो काही भाव देत नाही आहे. ह्याच्यानंतर मग तिचं काय होईल, चिडचिड करेल की तो काही नीट वागेल हे माहीत नाही अजून. सो मला पण गंमत वाटते की पुढे काय असणार आहे.
अगदीच. पण किरण बरोबर मैत्री झाली आहे का? आणि या मालिकेच्या सेटवरचा पहिला दिवस कसा होता?
अ, किरणसोबत येस, तो खूप फ्रेंडली आहे. म्हणजे आधी भेटला तर अहो जाहो त्याने केलं आणि मग दुसऱ्या दिवशी छान आम्ही बोललो, कारण प्रोमोसाठी आम्ही एकत्र म्हणजे काम केलं, फोटो बिटो काढले आणि छान इतकं समजून म्हणजे असं काहीच वाटत नाही की दाखवत नाही तो वागण्यातून की मी दोन सीझन केलेत वगैरे.
हां, हां.
कारण पहिलं त्याला भेटण्याआधी होतं की अच्छा त्याच्यासोबत काम करायचं आहे, त्याने ऑलरेडी एक छान लेवलवर ठेवलेलं आहे आणि त्याची बायको म्हणून आता आपल्याला त्याच्यासमोर उभं राहायचं आहे.
लेवलवर ठेवली आहे मालिका.
आपले सीन्स असतील तर कसं करायचं मॅच त्याला, कारण कॉम्प्लिमेंट करणं खूप गरजे गरजेचं आहे.
बरोबर.
पण नाही, त्याला भेटल्यानंतर तो खूप फ्रेंडली आणि खूप सपोर्टिव्ह होता आणि आहे, म्हणजे तो छान मित्रासारखाच वागतो आणि मित्रच होईल आता तो. <laughs> आणि पहिला दिवस प्रोमोचा होता आणि शूटचा पहिला दिवस आमचा, खूप सुंदर सीन माझ्या वाट्याला आला, पहिलाच सीन जिथे मी गोपाळकडे जाते आहे आणि छान ओले केस आणि त्याला <laughs> फारच मजा आली मला करताना, पहिलाच सीन.
हम्म. हम्म.
पण आमचे डिरेक्टर आहेत राजू सावंत सर, सो मी ब्लेस्ड आहे त्यांच्यासाठी की ते असं काम छान करून घेतात, एक एक गोष्ट सांगतात आणि त्यामुळे मला खूप मजा आली.
हम्म. हम्म. वाव. पण मी आज जर विचारलं की लाली आणि सोनम या दोघींमध्ये किती डिफरन्स आहे किंवा किती सिमिलॅरिटी आहे, तर ते काय आहे नेमकं सोनम?
सिमिलॅरिटी म्हणाल तुम्ही तर पेशन्स जो लाली कॅरेक्टरने ठेवला आहे वीस वर्ष किंवा जे काही आहे तो येईपर्यंत, आणि इथून पुढेही तो समोर आल्यानंतर जेव्हा तो तिच्याकडे बघतही नाही, बायको म्हणून एक्सेप्ट करत नाही, तरीही ती पेशन्सने त्याच्याशी डील करते.
हम्म. हम्म. हम्म.
सो तिने ठेवलेला तो पेशन्स हा मला सिमिलर वाटतो माझ्या कॅ स्वतःच्या कॅरेक्टरशी, कारण मी पण खूप पेशन्स ठेवते प्रत्येक गोष्टीमध्ये, कारण ठेवावाच लागतो ॲक्टर म्हणून आणि माणूस म्हणून पण मी खूप जास्त पेशन्स क्रिएट करते, त्याच्यामुळे येस सिमिलॅरिटी आहे.
हम्म. हो, ॲक्टर म्हणून खरंय. हम्म.
आणि फरक म्हणाल तर मी फार तणतण नाही करू शकत, म्हणजे मी फक्त माझ्या जवळच्या लोकांजवळ असं व्यक्त होऊ शकते, म्हणजे घरातल्यांवर वगैरे, पण बाहेर मी खूप काम आहे आणि शांत आहे.
हम्म.
सो तो डिफरन्स आहे की ती चिडचिड करते, ती खाडखाड बोलते आणि मी ते थोडं मला रडू फुटतं काही <laughs> मी रडते.
हम्म. आई. त्याचा पहिला जेव्हा प्रोमो आला ना, म्हणजे अनाउन्समेंट नंतर जो प्रोमो आला ज्याच्यामध्ये तुझा एकदमच सणसणीत डायलॉग आहे ना अमर्द कुठचे, राईट, तो मला सांग तो प्रोमो नेमका कसा शूट झाला, किती रिटेक झालेत, भीती होती, नर्वसनेस होता, काय होतं?
नर्वसनेस होता.
कारण त्या, त्या एका लाईन नंतर उलगडतं ना की ही व्यक्ती कोण आहे ते.
येस येस, शूटच्या आधी नर्वसनेस होता, पण जेव्हा तो लागला, माझा शॉट लागला आणि रात्रीचं I guess दोन तीन वाजता तो शॉट सुरू होता घेणं, डिले झालं होतं सगळ्या गोष्टींना टेक्निकल रिझन्समुळे, आणि मी ते घेतलं आणि त्यांनी प्रोमो टीमने कमाल एनर्जी, येस, आणि मग मला कॉन्फिडन्स आला की आपण करेक्ट करतोय.
हम्म. हम्म. हां.
आणि मग त्यांनी येस आता ह्या या अँगलने करू त्या अँगलने, पण तू जे एनर्जी ठेवलीस ती एकदम करेक्ट आहे, कम ऑन.
हम्म, हम्म.
सो मला बरं वाटलं की येस आपण बरोबर. आणि ते इतकं लागलं आहे करेक्ट की प्रोमो आल्यानंतर मी जिकडे इथे पण जाते साताऱ्याला तर ते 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 नामर्द वगैरे तुम्ही मस्तच म्हटलं एकदम असं म्हणतात आणि मला कळतं की येस म्हणजे नो हे जमलंय <laughs> थोडंसं.
हां, हां. हं. भाकऱ्या थापता येतात का शिकली इथे?
येतं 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 भाकऱ्या थापता येतात.
येतात. ओके.
<laughs>
पण आता म्हणजे भाषा वेगळी आहे या मालिकेमध्ये, सातारकडची भाषा आहे, राईट? आणि तू आता इतकं छान अस्खलित मराठी बोलतेस, सो भाषेसाठी वेगळा सराव होतोय काय, का सीनमध्ये येतंय ते अकॉर्डिंगली चाललंय?
सीनमध्ये येत आहे तर अकॉर्डिंगली चाललं आहे, पण माझं मूळ जन्मगाव जे आहे ते कोल्हापूर आहे, म्हणजे याच पट्ट्यातली मी आहे. मी राहिले नाही आहे, मे टू मे माझं फक्त गावी जाणं होतं.
मुंबईमध्ये.
येस, पण मी मुंबई, पण कोल्हापुरी तरी येते.
हां. हं.
सो सातारी भाषा पकडणं आता हळूहळू चाललं आहे आणि ह्यांना बघून किंवा ते आल्यासारखं वाटतंय आणि येईल अजून छान. <laughs>
क्या बात आहे. आणि आत्ता सुरू होतीये मालिका, दोन तारखेपासून शूट करताय तुम्ही सगळेजण. काय या निमित्तानं प्रेक्षकांना सांगशील, मालिका बघण्याचं आवाहन काय करशील? कारण आज टेलरिंग शॉपचं ओपनिंग आहे, <laughs> सो काय सांगशील प्रेक्षकांना?
ह्याचे दोन सीझन इतके हिट आहेत, लोकांना खूप जास्त आवडलेले आहेत. हा मधला अध्याय फार फार कमाल आहे, कारण ही वेगळीच गोष्ट आहे. पहिला आणि दुसरा सीझन ह्यातले कुठले कॅरेक्टर्स इथे नाही आहेत, सगळं नवीन आहे अख्खं, म्हणजे सगळे आर्टिस्ट वेगवेगळे आहेत. आप्पा आहेत म्हणजे हिम्मतराव, <laughs> आजी आहे फार कमाल, आणि आपला देवमाणूस तर आहे. पण बाकीचे जे कॅरेक्टर्स आणलेले आहेत ते इतके जास्त इंटरेस्टिंग आहेत की फार मजा येणार आहे. म्हणजे थोडी कॉमेडी पण आहे, थ्रिल पण आहे, भीती पण आहे, असं ओव्हरऑल सगळं पॅकेज आहे. सो मजा येईल ऑडियन्सला बघायला. सो प्लीज नक्की बघा.
सरू आजी नंतर नरू आजीच्या शिवाय आता तुम्हालाही सेटवर एक हसायचं कारण असेल ना?
<laughs> आम्ही त्यांचं रिडिंग सुरू झालं की आम्ही आधीच वाचलेलं असतं आणि ते तिच्या टोनमध्ये जेव्हा येतं इतकी मजा येते आणि कमाल आहे.
हां, हां.
आजींना खूप मानते मी की ती अशी नॉर्मली कधीच अशी खूप शांत किंवा असं कधी तिच्या तोंडी कुठलाही शब्द नसतो, पण त्या स्क्रिप्टमधलं जे येतं ते तिचंच वाटतं, इतकी ती भारी बोलते.
खूप शांत आहे ती बोलायला. क्या बात. आणि खरंच मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे हा नवा अध्याय बघण्यासाठी. Thank you so much Sonam, आणि खूप शुभेच्छा तुला या पूर्ण जर्नीसाठी. All the best.
Thank you so much. मला खूप छान वाटतं आहे कारण मी खूप इंटरव्ह्यूज बघितले आहेत राजश्री म मराठीचे, मी बघते आणि खूप छान वाटतं तुम्हाला मी बघते आणि आज तुम्ही हे आपलं कव्हर केलं. So thank you so much. आमची मालिका नक्की बघा. <laughs>
Thank you आणि खूप प्रेम तुला. All the very best. Thank you.